आणि पाच मिनिटाच्या पाचही मतदारसंघामध्ये हात आम्ही सर्वांनी स्वीकारला. हे यातलं वैशिष्ट्य. काही झालं तरी आता जानूपाटील बाजूला जायचं नाही, गळ्यात मफलर बांधला हाताचा नाही जायचं आता, ठरवलं आपण. बाबा गेले तीस वर्ष या मतदारसंघाला राधानगरीचा आमदार मिळाला नाही. दहा वर्ष आमचे मेवणे होते. हिंदुत्वाचा तुम्हीच मीच काढले होते. अभिजित तायशेट्यांनी ह्या राधानगरी तालुक्याची अवस्था, काँग्रेसची अवस्था, पुढे राजकीय आमच्या कार्यकर्त्यांची अवस्था गेल्या चाळीस वर्षात या तालुक्यामध्ये काय अवस्था आम्हा सर्वांची झाली तिची सुद्धा भूमिका अभिजित तायशेटे यांनी या ठिकाणी चौधरी मांडण्याचा प्रयत्न केला. आम्हा सर्वांच्या मध्ये मतमतांतर, जरा गाडी पुढे गेली की वडला पाय, आणि त्यामुळे या तालुक्याचा जो विकास झाला पाहिजे होता, या तालुक्याचं जे औद्योगिकरण झालं पाहिजे होतं शामराव, ते गेल्या तीस वर्षामध्ये होऊ शकलं नाही. त्याचं कारण आमच्यातलं मतमतांतर हे त्यातलं मूळ कारण होतं. बाबा गेले तीस वर्ष या मतदारसंघाला राधानगरीचा आमदार मिळाला नाही. वीस पंचवीस वर्ष मी कुणाला बाबा नावं ठेवत नाही बाबा. दहा वर्ष आमचे मेवणे होते. हिंदुत्वाचा तुम्हीच मीच काढले होते. दहा वर्ष आत्ताच्या आली, आता पंधरा वर्ष झाली, त्याला बी सदापशा आपणच काढले होतात. कशाला कुणाला दोष देऊया. आणि तायशेट्टी साहेबांनी मांडलं ह्या ठिकाणी हे सगळं तिकडे गेल्यामुळे काय काय तिकडे झालं मी ते तुम्हाला या ठिकाणी सांगणार. हे जर आमच्या तालुक्यामध्ये असतं तर सगळ्या शैक्षणिक क्षेत्रातली सुधारणा सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये या तुम्हा सर्वांच्या अपेक्षा या ठिकाणी तुम्ही सर्वांनी मांडण्याचा प्रयत्न केला. औद्योगिक क्षेत्रामध्ये सुद्धा, उद्योग क्षेत्रामध्ये सुद्धा आपण पुढे गेलो असतो. पुन्हाही आता आम्ही ठरवलं सर्वांनी, काही झालं तरी आता जानूपाटील बाजूला जायचं नाही, गळ्यात मफलर बांधला हाताचा नाही जायचं आता, ठरवलं आपण एकत्र राहायचं.
आणि या तालुक्याची मोठ आदरणीय जिल्ह्याचे नेते आदरणीय सत्यजित बंटी पाटील साहेब असतील, या जिल्ह्याचे महाराज छत्रपती शाहू महाराज असतील, या दोघांच्या नेतृत्वाखाली हा तालुका सक्षमपणानं एक चांगलं संघटन, एक चांगली बांधणी पुन्हा एकदा उद्याच्या राजकारणासाठी, उद्याच्या तालुक्याच्या भल्यासाठी, उद्याच्या तालुक्याच्या विकासासाठी आम्ही करण्यासाठी एकत्र आलो. एक जिल्हा परिषद निवडणूक झाली म्हणजे संपला नाही विषय, पण निश्चितपणाने आम्ही ठरवून घेतले सर्वांनी. मला सुद्धा आश्चर्य वाटत होतं. पीडी साहेबांनी आम्ही दोन दिवस डोक्याला डोकं लावून बसलेलो होतो. ईडी साहेब, तुम्ही सर्वांनी आम्हाला सहकार्य करायची भूमिका घेतली. सदाफुले साहेब, तुम्ही हिंदूराव चौधरी साहेबांनी हे सगळं थांबूया, बंद करूया आणि एकत्र येऊया सगळी मिळून. आणि काय कुणास ठाऊक परमेश्वराला सुद्धा वाटलं, आम्हा सर्वांना बुद्धी दिली शामराव सर्वांना. आणि कधी नाही एवढ्या चाळीस वर्षानंतर या तालुक्यातली चांगली स्वाभिमानी कार्यकर्ते काँग्रेसच्या विचारावर विचारधारे शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर आम्ही सर्व एकत्र आलो आणि पाच मिनिटाच्या पाचही मतदारसंघामध्ये हात आम्ही सर्वांनी स्वीकारला. हे यातलं वैशिष्ट्य. कुठल्याही मतदारसंघामध्ये उमेदवार जाहीर करताना आमचं ह्यो लोक तो लोक हे सुद्धा कांबळे दादा झालं नाही. इतका आमचा विचार, प्रलप विचार आम्ही मनामध्ये आणला. चौले साहेब म्हणजे राधानगरीमध्ये तर काहीच झालं नाही, सगळ्यात सोपं राधानगरीचं झालं झालं खरं. पण सगळ्यात पिढी साहेब मतदारसंघामध्ये काहीच झालं नाही. पाचही मतदारसंघामध्ये एक मतानं एका विचारानं या तालुक्याची बांधणी करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आता त्याला आधार द्यायचं, त्याला पुढे द्यायचं काम आता तुम्हा सर्वांच्या हातामध्ये आहे. तुम्हा सर्वांचा आशीर्वाद मागायला आम्ही या ठिकाणी या सर्वांना घेऊन आलो. आणि उद्याच्या तालुक्याच्या भल्यासाठी, तालुक्याच्या विकासासाठी आपण सर्वांनी हे जे काँग्रेसच्या विचारधारेवर आम्ही तीन उमेदवार या ठिकाणी उभे केलेले आहेत या मतदारसंघामध्ये. जिल्हा परिषदच्या मतदारसंघामध्ये अभिजिता शेटे शेटेसारखा एक उमदा तरुण नेतृत्व करणारा या तालुक्याची जडणघडण, या मतदारसंघाची जडणघडण ज्याला माहिती आहे, असा एक उमेदवार आम्ही या ठिकाणी उभा केला. मोहन पाटलासारखा एक तळमळणारा तळमळीचा कार्यकर्ता, तुमच्या पंचायत समितीमध्ये आम्ही उमेदवार दिला आणि त्यांनी वीस पंचवीस वर्ष भोगावती परिसरात काँग्रेसचं काम केलं. तिने सांगितलं आपल्या भाषणामध्ये काय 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 बाबांचं सांगितलं आणि काय सांगितलं. आता हातीलच काढले त्यांनी, हातीलाच काम केलं, आता हातीलच काढले. त्याच्या सुद्धा सौभाग्यवतीला या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. त्या तिघांनाही तुम्ही प्रचंड अशा मताने निवडून द्यावं आणि या विभागाचा विकास करण्यासाठी त्यांना संधी तुम्ही उपलब्ध करून द्यावी ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलो. बाबा तीस वर्षे आम्ही ऐकतो, बाबा आता आमच्याकडे इकडे लय मागण्या नाहीत, बघूया बाबा. आणि बाबा ते तुम्हीच करू शकताय बाबा. ज्या गोष्टीचा अभिजित तायशेट्याने उल्लेख केला का वाकीफळ परिसर राधानगरीला लवकर जाता यावा, रस्ता जोडला पाहिजे बाबा. बाबांना आम्ही ईडी साहेब मुद्दाम या ठिकाणी यायला लावलं. बाबा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इकडे येणार होते, त्या वेळ मिळाला नाही, तर बाबा तुम्ही एकदा इकडे या आणि आमच्या वाकीफळाची परिस्थिती, वाकीफळाची भौगोलिक परिस्थिती, इथल्या भावना लोकांच्या, आमच्या इथलं जीवन आम्ही कसं जगतोय बाबा तुम्ही एकदा डोळ्यानं बघा. बाबा तुम्ही इथं आलात, आमच्या विनंतीला मान देऊन. बाबाला वाटत होतं काळामारी जवळच आहे वाटते, आता जवळच आहे वाटते. तर बाबा म्हणले येताना एवढ्या साहेब काय लोकांचा हाल येतो, ते मुद्दा आम्ही मधल्या रस्ता राहतो. सगळ्या अभिजित त्या मार्गे त्या मार्गे नको म्हणलो अभिजित, जरा या मार्गे जातो ईडी साहेब. आता बाबा त्या मार्गे गेलं चालतंय, तुम्ही आमची काय अडचण नाही. बाबा या मार्गे आले, सगळं आम्हाला गाडीत नेऊन विचारत होते एवाय साहेब काय अवस्था आहे, काय लोकांची परिस्थिती आहे. आपण एकदा आता आलो तर एवढा आपण कंटाळलो आणि या लोकांचं दररोज येणं जाणं राधानगरीला कशा पद्धतीनं लोक येत असतील, पावसाळ्यामध्ये काय करत असतील, या भावना सुद्धा बाबाने माझ्याकडे व्यक्त केल्या बाबांना. आणि पुढे जरा इथं रेंज आल्यावर फोन केला वाड्यावर त्यांना आपले साहेब, आणि जरा माहिती घेतली कुठली. त्यांना म्हणलं होतं बाबा महाराज आले होते, आम्ही अशी ते काय काय फिरू, आम्ही फिरलेला बघितलं, आम्हाला काय बरोबर होतं त्यावेळेला चौघे साहेब. महाराजांनी या मतदारसंघाचे खासदार म्हणून सगळ्या अधिकाऱ्यांना, वन खात्याच्या अधिकाऱ्यांना, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना, रस्त्याच्या अधिकाऱ्यांना तिथे बोलवून एक बैठक घेतली होती आणि सांगितलं होतं हा प्रस्ताव तातडीनं तयार करा.
तातडीनं प्रस्ताव आता वन खाता आणि सार्वजनिक बांधकामला तयार केलाय, त्याच्या बदलाला जमीन द्यायला की तो सुद्धा प्रस्ताव आता महसूल विभागाकडे ती फाईल गेल्या, ती बाबा फाईल तयार झाल्या, ती फाईल थोडी बाबा नागपूरला पाठवा, गेली आहे का बघा. ती मंजुरी घेऊन ती दिल्लीच मंजुरी बाबा यायला ती बदलाला कसं जाईल ते बघा, शासन बघेल ते बाबा. ते फक्त आणि फक्त केंद्र शासनातलं शाहू महाराजच करू शकतात हे बाबा तुम्हाला मी खात्रीनं सांगतो. आणि हे बघण्यासाठी, हे सांगण्यासाठी बाबा तुम्हाला आम्ही इथे बोललोय. आता निश्चितपणानं ह्या रस्त्याचं काम महाराजांच्या माध्यमातून निश्चितपणानं परवानगीचं एक दोन महिन्यामध्ये आता होईल, काही चिंता करू नका, अजिबात चिंता करू नका. आणि बाबांनी ते आता मनावर घेतलंय. बाबांना आता इकडे सारखं सारखं म्हणले बाबा इकडे यायला बरं आहे म्हणजे जरा जंगल आहे, हा त्यांचं काय ते इकडं जिंजीवाज इकडे आत आहे ते बाबा तुम्हाला पुढे जायला पाहिजे बघायला. आणि तुमच्या बी नावचं इथे एक बाबा हाय वाडा नागरा महाराज. या सगळ्या गोष्टीचा विचार करून बाबा पहिला रस्त्याचा प्रश्न बाबा मार्गी लावा. निश्चितपणानं या विभागातले कार्यकर्ते साहेब, मी पंचवीस तीस वर्ष या विभागामध्ये मी माझं नातं ठेवलं. इथले कार्यकर्ते स्वाभिमानी आहेत, अभिमानी आहेत, ते कशाला लाचार होणारे कार्यकर्ते नाहीत बाबा. कोण हे देतो म्हणला, कोण तो देतो म्हणला, शाहू फुले आंबेडकरांचा विचार ह्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे. घाबरू नका, मला खात्री आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा पाच वेळा ह्या मतदारसंघाने बळ दिलं, तर आपले पाच वेळा बळ दिलं बाबा. मी मनापासून तुमचा आभार आहे. आता तालुक्यावर संकटाची वेळ आहे, कुणी आता कुणाचं काय ऐकू नका. चिकन येतील, काय ते देतो म्हणतील, रस्ता देतो, पाणी देतो, आमचं सगळं चकाचक आहे म्हणून सांगा. काही मागू नका कुणाकडे. आता काय मागायचं ते वाड्यावर जाऊन मागूया, काही चिंता करू नका शामराव. आणि अभिजित आणि मोहन जिल्हा परिषद निवडून आलं, येणारच आहे ते शंभर टक्के. सगळा इथला अधुरा अपुरा सगळा विकास अभिजित आणि मोहन दोघे बी चॅप्टर आहेत, मला माहिती आहे. ते आपल्या मतदारसंघातलं अगोदर बघतात, त्यांना का तालुक्याचं बघायची गरज नाही. हिंदुराव चौरे साहेब आणि जरा दोघांच्या वेळी बाबांचं प्रेम आहे महाराज, निश्चितपणाने ईडी साहेब आम्ही परवा बसलो ना, मी आणि पिढी साहेब सगळे पैसे म्हटले अभिजित आणल्या तिकडं फंडाचं नाही, फंडाचं पैसे निधी निधी ते पैसे आणणार ते वेगळं आहे, पाण्याचा स्कीम पैसे त्यातलं काढल्यात माहिती आहेत, सावर्डेकर कुणा कुणाला माहिती आहेत, ते बोला नको ते आता त्यावर.
पाण्याचा स्कीम मंजूर कशा केल्या, त्याची टेंडर कशी काढली, टेंडर कुणी घेतली त्या मतदारसंघामध्ये, त्याचा मी इथे काय उहापोह बाजूला करणार नाही. सगळ्या सगळ्या लोकांना माहिती आहे, ग्रामपंचायतच्या लोकांना माहिती आहे काय काय झाले, वाटोळ झाले, कसला विकास केला आहे. आणि म्हणून मग त्या मंडळीला तुम्ही निवडून दिल्यानंतर सगळे तुमच्या अपुरे अपुरे प्रश्न या विभागातले आहेत. रस्त्याचे, अंतर्गत रस्त्याचे प्रश्न आहेत, गटरचे प्रश्न आहेत. मगाशी ती म्हणले आमचे तुकाराम दादा की कसला वाडा की मी त्यांच्या डोक्यात एक मंदिरात ते बांधायचं आहे, हे मला त्यावेळेला लोकांनी सांगितलं होतं. आता ती बाबांची जबाबदारी आहे, काही काळजी करू नका. निश्चितपणानं या विभागाच्या विकासासाठी, ह्या विभागाच्या सगळ्या उद्याच्या कामासाठी एक दृढ दृष्टी ठेवून निघणारे दोन्ही नेते आहेत मतदारसंघामध्ये तुम्हाला आम्ही दिलेले आहेत. या दोन्ही उमेदवारांना तुम्ही प्रचंड अशा मतानं निवडून द्यावं एवढी विनंती करण्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी आलो.